नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. बरेच दिवस झाले नदीच्या कृष्णा काठावरला व्हिडिओ आला नसेल म्हणून तुम्ही वाट पाहत असाल, म्हणून हा व्हिडिओ घेऊन चालू मित्रांनो मी आता. आता इथे मी नदीकाठी एकदा सकाळी जात असताना एक मला मुलं दिसली. भरपूर मुलांची गर्दी. मुलं कशाची मुलं इथे उभारले, जरा चौकशी करूया यांची.
काय करलाय तिथं? काय करलाय? व्हिडिओ करलाय? काय करलाय? पवायलाय काय? हां, मग चला पवायला इथं. खरं खरं सांगायचं, पवायलाय काय? बाटली घेऊन कशाला आलाय? बाटली पवायलाय ना? चला पवायला, चला चला पवाय चला. कुठलं गाव तुमचं? भंडारा. कुठं कुठं आली आहे? सोलापूर जिल्ह्यात ना? इथं आत कोण काय करले? ए, आत कोण काय करले? हां, तुमचं पोरं काय करलाय उसामध्ये? परवाळा पकडलेत? काय करलं सांग तर. काय करलं सांग.
बारका किती हुशार आहे बघा, व्हिडिओ करा म्हणून सांगितला.
राहून राहून दे सायकल सांग.
मी म्हटलं उसात काय करल्यात, तर मित्रांनो ते उसात स्वच्छतेला म्हणजे सकाळी लॅटरीला गेले होते. मग काय ठीक आहे म्हटलं, चला आता कॅमेरा बंद करून डायरेक्ट घाटावर ज्याची भेट घेऊ. आता ही येणार घाटावर पवायला नक्की.
हे काय करायचं पोरं इथं? काय करलं? चला हां, टाटा बाय बाय करा.
Tata bye bye.
Digraj cha krushnakath म्हणा, चला काठ.
Digraj cha Krishna काठ.
अपेक्षेप्रमाणे ही मुले पुन्हा नदीवरला पोहायला आली आणि तिथे भेटलीच.
टेक्नॉलॉजी म्हणा नुसता जोरात.
Digraj Krishna
Digraj cha krushnakath,
Digraj cha krushnakath.
Digraj cha krushnakath म्हणा. टेक्नॉलॉजी म्हणा, तर म्हणा एकदम
टेक्नॉलॉजी.
टेक्नॉलॉजी म्हणा. येतो तुमचा व्हिडिओ येतोय मला लगेच यूट्यूबला.
Ganesh is very very interest.
50 आहे, 50 आहे.
Charge वाला बिडो.
हे सगळं रेकॉर्डिंग करतो का दिवस रे?
ಇಲ್ಲಿ ನಾವು ಈಶಾಡಕ್ ಬಂದೀವ್ರಿ.
हां खरं मग टेक्नॉलॉजी म्हणा की
टेक्नॉलॉजी.
फोन कसलं
समोर नेऊन म्हण, म्हण टेक्नॉलॉजी.
काय करू? टेक्नॉलॉजी.
त्यात म्हणायचं मग ह्यात जाते ऑटोमॅटिक.
काय इकडे
बाया खेळत टेक्नॉलॉजी बाया खेळत
टेक्नॉलॉजी.
टेक्नॉलॉजी.
काय मलाच काय कळणार काय बोललं ते.
टेक्नॉलॉजी.
ಇದು ऊस तोडे
टेक्नॉलॉजी.
होय चालू आहे ते.
हे काय हो? ಏನ್ ಚೇಂಜ್ ಜಾಸ್ತಿ ನೀವು?
दम है दम.
ए
आता माय हे आहे
मैं क्या कहूँ, मुंह से निकल गई.
कुंभार म्हणजे.
ए दम हार्ड
यहाँ पानी की
अरे काय कुठल्या भाषेत बोललाय काय मला कळना.
मारने की बात करे तेरे यार के, वो काक मार रे छोरा राव साहब के, वो मजाक थोड़ी है रे, कौन सा भी मार ऐसा
हा
हाथ पाएगा बच्ची पाएगा.
काय काय म्हणलाय मग?
नास की पावेगा सोर कान खोल के, वो बोला मैं ना होने दे कदर से साले.
काय ए डान्स डान्स होऊन जाऊ डान्स.
ಒಂದ್ ಜನಪದ ಅಲ್ಲಿ.
तेरा शहर बिच ओ ब्लॉक करा.
ब्लॉग लगेच चला, चालू आहे ब्लॉग, तुम्ही करा नुसतं म्हणा तुम्ही. चला घ्या माईक घेऊन म्हणा, नाचो नाचो.
ಏ ಅಲ್ಲ ನಡುವರ ಕಡದ ಕಡೆ ಹಾಡೋಣ. ಏ ಕೊಡೋರೇ ಕಣ ಬಾರ ಹಡ್ಸು.
हा करायचं ना, चला चला नाचा. काय शूटिंग करणार
ಊರಾಗೆ ಕಡದರ ಕಡಿಯಲಿ ತಲತನ ಬಿಡುದಿಲ್ಲ, ಬಿಟ್ಟರ ಜಾತಿ ಮಗ ಅಲ್ಲ, ನಾ ತಿಳಿದಂಗ ಆಗಲಿಲ್ಲ, ನಿಮ್ಮ ಪಾಡಾನಲ್ಲ, ಯಾರಂಜಿಕೆ ನನಗಿಲ್ಲ, ನಿಮ್ಮ ಪಾಡಾನಲ್ಲ, ಯಾರಂಜಿಕೆ ನನಗಿಲ್ಲ.
चालू आहे.
ಕೈ ಮಾಡಿ ಕರೆತನ ಕಡಕಾಗಿ ಬಾರ ನನ್ನ ಹಿಂದಿಂದ, ಗೆಳತಿ ನೋಡನ ಮುಂದಿಂದ, ಸಜ್ಜಾಗಿ ನಿಂತನ ನಾಯಿಂದ, ಏನಾಗ್ತೈತಿ ಆಗಲಿ ಗೆಳತಿ.
आ अरे पण काय म्हटलं मला काय कळायचं? काय म्हटलंय मला काय कळणार की? कन्नड झांज पथक असं आहे.
ए बस बस चला तर काम काम आहे.
हो, हो. काय मला हिंदी बिंदी काय म्हणाल ते तेवढंच कळलं बघा.
ते झोटी ती जोरी तेरा प्यार था.
पाकरा आजा केलं.
हाँ काले डाकू काले पांट सब पैंट काले.
चला हिंदी म्हणा एखादा, हिंदी येते की नाही? मराठी म्हणा नाही तर.
शायरी म्हणते.
हा हिरा बेटे करा.
हे राम
हा? होय होय येतं येतं शूटिंग येतं की मग.
मत्तम
इंस्टा येतं की, इंस्टा टाकणार रे. सचिन हिरगुडे 1217, सचिन 1217
सचिन बारा.
पूर्ण. सकाळी याने आल्यावर उसात सगळं खळबळ करायला देऊ लागला हलायला. आयला मग ही काय करायला म्हटलं आणि मी गेलो रेकॉर्डिंग करायला. सगळे हागाय बसले. मी म्हटलं आला उसात काय चालू आहे, रेकॉर्डिंग करावं काय चालू आहे सकाळी. मी म्हटलं अजून ऊस तोडला बी आला नाही, काय करायला एवढं लवकर उसात. हे खैंदूळ झाला ह्यांचा.
चला तर मित्रांनो, पोहून झालं आणि जाताना आपल्याला कल्लोना दिसले, स्टिक हातातूनच घेऊन येत जात होते ते. आता उद्या भेटू नवीन एका भागात. धन्यवाद.